उपजिल्हा रुग्णालय वैजापूर येथे सिटी स्कॅन सेवेचा देखना लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग व क्रस्ना डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सोहळ्यास ऑनलाईन प्रणालीने माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व वैजापूर शहराचे माननीय आमदार श्री रमेश बोरनारे सर यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवरांचे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BN More सरांच्या हस्ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच विशेष उपस्थिती डॉक्टर कांचन वानेरे, माननीय उपसंचालक, आरोग्य सेवा परिमंडळ, छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर प्रशांत बडे, RMO, सामान्य रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर, माननीय दिनेश परदेशी, माननीय नगराध्यक्ष वैजापूर, माननीय साबरभाई, माजी उप नगराध्यक्ष वैजापूर, माननीय रामहरी बापू जाधव, बाजार समिती सभापती वैजापूर, डॉक्टर राजीव डोंगरे, डॉक्टर अभिजित अन्नदाते, माननीय हमीद सेठ कुरेशी, माननीय बाबासाहेब पाटील जगताप, माजी सभापती वैजापूर, माननीय राजेंद्र पाटील साळुंखे, शिवसेना तालुका प्रमुख, माननीय पारस पाटील घाटे, शिवसेना शहराध्यक्ष, माननीय जाकीर पठाण, माननीय डॉक्टर परिमल सावंत, कृष्णा डायग्नोस्टिक, श्रीमती राजश्री भुते, श्रीमती रोहिणी घोळवे, श्रीमती कपिल देशमुख, निर्मल संचेती, श्रीमती वनमाला वाघ व तसेच यावेळी लोकार्पण सोहळ्यास आप्तेष्ट, मित्रपरिवार तसेच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, राजकीय, कृषी, न्याय व विधी, आरोग्य, पत्रकारिता क्षेत्रातील व आजी माजी पदाधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी व कृष्णा डायग्नोस्टिक लिमिटेडचे प्रतिनिधी व कर्मचारी उपस्थित होते.
यावेळी आपल्या भाषणात डॉक्टर कांचन वानेरे, माननीय उपसंचालक, आरोग्य सेवा परिमंडळ, छत्रपती संभाजीनगर यांनी आपल्या मनोगतात माननीय उपमुख्यमंत्री यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या व आरोग्य संस्थेत शासकीय कर्मचारी देत असलेल्या सेवा कौतुकास्पद आहेत, असेही त्या म्हणाल्या. यानंतर माननीय साबेरभाई यांनी आपल्या मनोगतात आमदार बोरणारे यांनी केलेल्या प्रयत्नाचे आज फलित झाले, म्हणून आपण आज या दिमाखदार सोहळ्याचे ऐतिहासिक साक्षीदार झालो आहोत, अशा भावना व्यक्त केल्या. माननीय डॉक्टर दिनेश परदेशी सरांनी आपल्या मनोगतात नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा व निरोगी जीवनात आनंदात राहावे असे आवाहन केले व माननीय आमदार श्री रमेश बोरणारे सर यांच्या सततच्या पाठपुराव्यास आज खरे यश मिळाले, असे गौरवोद्गारपर भावना व्यक्त केल्या. माननीय डॉक्टर प्रशांत बडे सर, RMO, जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर आपल्या मनोगतात आज रोजी कोणकोणत्या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभागात कर्करोग mobile van, advance life support रुग्णवाहिका, रुग्णवाहिका day care chemotherapy, CT scan, digital handset X-ray machine याचे लोकार्पण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. याबाबत मार्गदर्शन केले माननीय साबेरभाई, माजी उपनगराध्यक्ष यांनी आमदार श्री रमेश बोरणारे सर यांनी विषय लावून धरल्यामुळेच आज आपण हा सोहळा अनुभवत आहोत व रुग्णसेवा देणारे कर्मचारी दक्ष असून मनोभावे सेवा देतात, असेही ते म्हणाले. रुग्णालयातील प्रमुख माननीय मेट्रन श्रीमती विद्या महाडकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. सूत्रसंचालन श्री किशोर वाघुले, क्ष किरण वैज्ञानिक अधिकारी यांनी केले. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी माननीय सुधाकर मुंडे, डॉक्टर पालवे, डॉक्टर रेश्मा, डॉक्टर दीपमाला परदेशी, ART उपविभाग प्रमुख डॉक्टर कुकडे, डॉक्टर चौधरी, डॉक्टर कंठेवाड, डॉक्टर यशपाल चंदे, डॉक्टर सौदागर, डॉक्टर रिजवान, डॉक्टर परिमल सावंत, डॉक्टर वेद पाठक आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या अध्यक्षीय भाषणात माननीय आमदार बोरणारे सरांनी मार्गदर्शनपर भाषणात आरोग्यविषयक समालोचन करून महाराष्ट्र राज्याचे माननीय माननीय श्री एकनाथ शिंदे जी साहेब उपमुख्यमंत्री यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या व लोकोपयोगी आधुनिक तंत्रज्ञान विषयक तंत्रप्रणाली ने अद्ययावत वैद्यकीय उपकरणाचे संपूर्ण महाराष्ट्रात माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीने लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. आरोग्यदायी सोयी सुविधा अधिक सोयीस्कर होण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाचे माननीय आरोग्यमंत्री श्री प्रकाशजी आबिटकर व आयुष विभागाचे माननीय मंत्री श्री प्रतापराव जाधव कटिबद्ध आहे, असेही ते म्हणाले. पुढे आपल्या भाषणात उपजिल्हा रुग्णालयात निवासस्थानासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करणार आहेत, असेही ते म्हणाले. यावेळी रुग्णालयातील in-charge Shrimati Gavai sister, in-charge Shrimati Jangam sister, Shrimati in-charge Satdive sister, in-charge Shrimati Padvi sister, in-charge Shrimati Gaygole sister, in-charge Shrimati Inamdar sister, in-charge Shrimati Kedare sister, Shrimati Bhagyashree Devde, Shrimati Waghmare sister, Shrimati Patil sister, Shrimati Mule sister, Shirin sister, Fiza sister, Shrimati Narayane sister, Shrimati Padme sister, Shrimati Wagh sister, Shrimati Manisha sister, Shrimati Meera sister, Shrimati Manisha sister, Shrimati Giri sister, Shrimati Anjali Gaikwad sister, Shrimati Sheetal Bodhare sister, Shrimati Pande madam, Shrimati Nirmal madam, Shrimati Giri sister, माननीय वनमाला वाघ व तसेच श्री कल्याणजी टक्के पाटील, प्रशासकीय अधिकारी, माननीय श्री निकम, कार्यालयीन अधीक्षक, माननीय श्री संजू सागरे, माननीय श्री अनिल बिडवे, श्री नितीन मोरे, वरिष्ठ लिपिक श्री किशन चौधरी, रवी विणकरे, श्री लक्ष्मीकांत दुबे, श्री श्याम उचित, श्री मंगेश मापारी, श्री प्रशांत गिरी, श्री शशिकांत पाटील, श्री सोनोने, श्री मयूर त्रिभुवन, माननीय कल्याण पाटील, माननीय अक्रूर सोळुंखे CPM, Hamid Sheth Qureshi, माननीय पारस पाटील, जगताप साहेब माजी सभापती वैजापूर, माननीय राजेंद्र पाटील साळुंखे साहेब, शिवसेना तालुका प्रमुख वैजापूर, वंचित बहुजन आघाडी तालुका प्रमुख वैजापूर, माननीय कपिल देशमुख, श्री निर्मल संचेती, श्रीमती विद्या हंगे, माननीय फैजल पटेल, सामाजिक कार्यकर्ता वाहेद पठाण, माननीय दादासाहेब डोके, दत्तूभाऊ ठोंबरे, योगेश घंगाळ, राजू कुरेशी, गणेश पाटील, प्रशांत त्रिभुवन, ज्ञानेश्वर घोडके, अमीर अली, श्रीराम गायकवाड, श्री ज्ञानेश्वर भारूड, सोमनाथ अकोलकर, इरफान पठाण, गणेश निकम, श्री पठाण, श्रीकांत साळवे, वसंत त्रिभुवन, विजय गायकवाड व वैभव त्रिभुवन, श्रीमती त्रिभुवन, श्रीमती विद्या, श्रीमती मुन्नी भाभी, श्रीमती संगीता थोरात, गाढेकर, शिंदे, लोखंडे, मंगेश थोरात आदींची उपस्थिती होती. शेवटी शिरीन सिस्टर यांनी आभार व्यक्त केले. Hindustan KESARI Express News साठी श्रीमती अलकनंदा मोरे, छत्रपती संभाजीनगर.